ते बी लागतील वाटस. 15-20 दिवसापासून पावसाने दडी मारली होती आणि समाधानकारक पाऊस पडत देखील नव्हता, परंतु काल रात्री जो पाऊस समाधानकारक झाला तर आता शेतकरी कुठेतरी खुश झालाय आणि आता आपल्या शेतात ते कपास पीक लागवड करतायत. तर आपण त्यांना विचारूया की ही कुठल्या पद्धतीने ते लागवड करतायत. हा, मला सांगा की जो आता जून महिना होऊन 20-22 दिवस झाले आणि ही पेरणी तुम्ही आत्ता करताय आणि ती कशी करताय?
हे बघा, देवाने आधीच पाऊस लेट करून दिलेला आहे 15-20 दिवस, म्हणून आता देवाच्या भरोशाने आम्ही 3 बाय 3च्या माऱ्यावर कपाशी लावत आहे. आता कपाशी देवाच्या विश्वासावर लावत आहे, पण आता पुढे असाच जर भगवंत निसर्ग असाच रुजू राहील तर शेतकऱ्याला काही दिसेल आणि शेतकऱ्याला जर देव काही देत असेल आणि देईल तर त्याला व्यापाऱ्याने द्यायला पाहिजे, सरकारने समजून घ्यायला पाहिजे. शेतकऱ्याचे जे विना होत आहेत ते गव्हर्नमेंट सरकार यांनी सरकारने समजून घ्यायला पाहिजे. बस हात जोडून एवढीच विनंती आहे.
त्यांचं एवढंच म्हणणं आहे की जे एवढं मेहनत करून ते लागवड करताय, परंतु देव त्यांच्यावर पावसाचं तर संकट आहेच, परंतु जे पिकल्यावर त्यांना व्यवस्थित प्रकारे योग्य प्रकारे सरकारकडनं भाव मिळायला पाहिजे ही शेतकरी अपेक्षा व्यक्त करत आहे. आवाज टीव्हीसाठी संदीप त्रिभुवन, धुळे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.